फॅमिली सकट आज उपस्थित आले. खरोखरच मनापासून आम्ही या या दिवसाबद्दल अभिनंदन करतो. धन्यवाद, धन्यवाद साहेब. सन्मान चिन्ह थोडंसं पुढे होते बाबू. त्यांचे सुपुत्र आज त्यांचा काल वाढदिवस होता, त्यांच्या सुद्धा मनापासून आभार होतो. वाढदिवस होतं, त्यांचा शुभेच्छा देतो या दिवसातर्फे. खूप खूप शुभेच्छा. काल त्यांचा वाढदिवस होता. धन्यवाद, धन्यवाद. हॅलो हॅलो कॅमेरामॅन, थोडासा एक एक मिनिटासाठी कॅमेरामॅन थोडस आपले संतोषजी कांबळे साहेब या स्पर्धेसाठी उपस्थित आणि या स्पर्धेसाठी तृतीय क्रमांकाचे पारितोषिक लाभले, त्यांचा आपलं एक दोन शब्द मनोगत व्यक्त करायचा आहे. त्यांना मी विनंती करेन, आपण साहेब दोन शब्द मनोगत करायचा आहे.
प्रथमतः धन्यवाद, सर्वांचे मनापासून अभिनंदन. खरंच मला इथे बोलून माझा सत्कार केल्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार. आणि प्रथम म्हणजे आपले नितेश वणे यांना प्रथम वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि नियोजन खूप छान आहे. खरोखर मी सकाळीच येणार होतो, पण काही कारणामुळे मी येऊ शकलो नाही, कारण इच्छा खूप होती यायची. माझी पण स्वतः टीम होती इथे खेळण्यासाठी, पण काही कारणास्तव मी इथे येऊ शकलो नाही. आणि तुम्ही असेच सामने भरवत राहा आणि आमचं सहकार्य तुम्हाला कधी पण हाक द्या, आमचं सहकार्य तुम्हाला कधी पण असेल. आणि पुढील वाटचालीस तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
Thank you Kamble साहेब, आपण या स्पर्धेसाठी उपस्थित राहिला. धन्यवाद, धन्यवाद.
आल्याबद्दल. ओके, फ्रेश झालं सकाळी.
बसा खाली. अरे इथं बस. अरे इथं बसा. अरे चिट्ट्या मोठाच्या बसा सांगते.
जवळ मैदानाच्या आतमध्ये जिथे मात्र 9 धावा फलकावरती लगावल्या गेल्यात. चोरकस प्रहार करण्याचा प्रयत्न, अगदी विवेक गोलंदाजी मार्क वरती आला आणि त्यानं कमबॅक दर्शवणारी गोलंदाजी मैदानाच्या आतमध्ये केली आहे. पहिला बॉल एक धाव, दुसऱ्या बॉलवरती एक आणि तदनंतर वाईट आणि 2 बॉल कमबॅक दर्शवणारे राहिले आहेत. अजून 1.4चा खेळ मैदानाच्या आतमध्ये संपुष्ट झाला. 9 धावा फलकावरती. जोरकस प्रहार केलाय, संधी निर्माण झाली आहे. तडम्यांचा खेळाडू बॉल वरती आलाय. सामना फिनिश, सामना जिंकलाय अर्थातच टीम. अजून एक चेंडू येणं शेष आहे.
चिरगाव कालेश्वरी संघ दुसऱ्या बाजूला जर आपण पाहिलं तर ताम्हणे करंबे अर्थातच फलंदाजी करत असताना 10 runs on the score card. 10 धावा फलकावरती आपल्याला पाहायला मिळतात. शेवटचा बॉल आहे, चोरकस प्रहार केलाय, बॉलला पाठवलाय. सर आपण पाहिलं लेट आलेत परंतु थेट आलेत. अगदी सामना जिंकलाय, सामना फिनिश चिरगाव संघ आणि विजय संघाचं सहर्ष स्वागत असेल. पराभूत संघाचं बरंचसं कौतुक. या मॅचचा हिरो, या मॅचचा मॅन ऑफ the match, he match summary जर आपण पाहिली तर सुदेश मात्र 8 चेंडू फेस करत असताना 30 धावा, नयन 4 चेंडू फेस करताय 6, परेश मात्र 5 चेंडू 12 धावा, जिगर 5-3, योगेश 2 चेंडू 2 आणि 0, राजेश जर आपण पाहिलं तर 1 षटक हाताळताना 18 धावा खर्च केल्या, अक्षय मात्र 19 धावा आणि जितेश 6 धावा, 1 विकेट देखील प्रस्थापित केली आहे विकेट. आणि त्याचबरोबर खऱ्या अर्थाने या मॅचचा hero no doubt about only one man mister Sudesh ठरतो या मॅचचा हिरो.
हॅलो, जे तिसऱ्या फेरीमध्ये प्रवेश केलेले संघ आहेत 5, त्यांना विनंती आहे आपण टॉसच्या बॉस या ठिकाणी यायचं आहे. जे तिसऱ्या फेरीमध्ये प्रवेश केलेले 5 संघ आहेत, विनंती आहे उशीर लावू नका, आपल्याला अजून 4 सामने खेळवायचे आहेत.
चला आपण चला आपण ड्रॉ करतोय.
पटापट या.
चला किती संघ आहेत? 5 संघ, 5 संघाचे कर्णधार 5.